पालिका आणि शेतकऱ्याच्या वादात अवंती नगरकडे जाणारा राहुल हुंडाई ते अरुणा गॅस गोडाऊनकडचा रस्ता रखडल्यानं नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय.
सोलापूर शहर वाढत असताना पालिकेचा कारभार मात्र लोकांना त्रासदायक ठरताना दिसून येतोय. याचं उत्तम उदाहरण म्हणून मडकी वस्ती नजीकच्या राहुल ह्युंदाई ते अरुणा गॅस गोडाऊनच्या रस्त्याकडे पाहावं लागेल. मुळात याला रस्ता म्हणता येतच नाही. खाच खळग्यातून पुढं निघणारा मार्ग असंच याचं वर्णन करावं लागेल. इतर वेळी हा मार्ग म्हणजे नरक यातना ठरतो आणि आता पावसाळ्याच्या काळात तर या परिसरातील नागरिकांची सत्व परीक्षाच म्हणावी लागते. आता असं दुर्दैव इथल्या लोकांच्या नशिबी का आलं हे देखील चक्रावून सोडणारं आहे. राहुल ह्युंदाई ते अरुणा गॅस गोडाऊन असा रस्ता अवंती नगरकडे जाण्याचा मार्ग आहे. यावर इथले शेतकरी सिद्धराम अंकुशे यांचा हक्क आहे. ते पालिकेला टी डी आर मागतात, नुकसान भरपाई द्या म्हणतात. मात्र पालिकेनं त्यांना झुलवत ठेवलंय. बैठक झाली, चर्चा झाली, पण मोबदला मिळण्याचं नाव नाही.
काय नुकसान भरपाई देतो म्हणले आणि आम्हाला क एकोणतीस मे एकोणतीस मे मी याला भे भेटायला सांगितले होते. पाच नंबर झोनला आढावा बैठक होतं. साहेबांना, कमिशनर साहेबांना भेटलो होतो. त्यांनी म्हणले होते एक पंधरा दिवसात मी टी डी आर तुमची सोय करतो. तर मी नंतर त्यांचे स्टाफशी काय त्यांच्या अधिकाऱ्याशी मी कॉन्टॅक्ट केला, मी माने साहेब. तर त्यांनी का त्या प्रेस त्या याला आमच्या शब्दाला त्यांनी का प्रोत्साहन दिले नाही. त्यामुळे ते टी डी आरसाठी ते काम होतं ते ते तिथं रगळून पडलेलं आहे. माझं काय म्हणणं, आमच्या हे वडपार्जीचं असले जमीन असल्यामुळं आम्हाला टी डी आर किंवा नुकसान भरपाई मिळावं, आम्ही त्यानंतर तुम्हाला संपादन करू. दोन तीन दोन तीन वर्ष झालं आम्ही सारखा दो महिना दोन महिना दीड पंधरा दिवसात एकदा आम्ही कमिशनर्स किंवा तिथल्या स्टाफशी संपर्क करत असतो. आमच्या टी डी आरसाठी काय झालं, आमच्या नुकसान भरपाई कोणी काय दाद देत देत.
या परिसरात बालाजी पॅराडाईज ही अपार्टमेंट येते. यासह नागरी वसाहत इथं आहे. पुढं लक्षेट्टी नगर, बलदवा हॉस्पिटल असा परिसर आहे. विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक आदींसह नोकरदार आणि व्यावसायिकांची इथून वर्दळ असते. अशा सर्वांना मनस्ताप सहन करत या मार्गातून जावं लागतं. विशेष म्हणजे इथल्या रस्त्याला निधी मंजूर असताना काम रखडलेलं आहे.
नमस्कार, मी सुदन सुरवसे, बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट चेअरमन आहे. हे खरं तर वसंत विहारला मध्ये स्पर्श हॉस्पिटलचा रस्ता बंद झाला होता तेव्हा वसंत विहारचा पूर्ण संपर्क तुटला होता. तर हा रस्ता आपण बघतो म्हणजे राहुल हुंडाई शोरूम ते अरुणा गॅस गोडाऊनपर्यंत जो रस्ता आहे तो सध्या आपत्कालीन मार्ग आहे आणि ह्या रस्त्याचे शेतकरी जे आहेत ह्यांचे अंकुशी मालक हे सध्या इथं आहेत. तर आम्ही ह्यांना घेऊन महानगरपालिकेचे आयुक्त ओंबाई साहेबांकडे गेलो होतो.
तर त्यांचं ह्यांचं मत होतं की ह्यांची वडलीपूरची जमीन असल्यामुळं टी डी आर द्यावा आणि ह्यांनी महानगरपालिकेकडे हस्तांतर करण्यास तयार आहेत, पण महानगरपालिकेनं ह्या थोडंसं नोंद घेऊन ह्यांचा टी डी आरचा विषय मार्गी लावावा आणि इथले जे रस्ता हा कायमस्वरूपी मार्गी लावा. जसं पूर्वी वसंत विहारला जोडणारा हा एकमेव मार्ग आहे. वसंत विहारचे हजारो विद्यार्थी शालेय वाहतूक इथून होतं, महिलांची वाहतूक, ज्येष्ठ नागरिक वाहतूक या ठिकाणी होतं. आता स्पर्श हॉस्पिटलचा पूर्ण रस्ता बंद झाल्यानंतर ना हा एकमेव मार्ग पर्यायी रस्ता वसंत विहार वासियांसाठी आहे. तर ह्या निमित्तानं आम्ही सर्व रहिवासी अंकुशे यांच्या पाठीशी आहोत, कारण ह्यांचा विषय जर एकदा मार्गी लागला तर हा रोड पूर्णपणे होईल, इथली सुविधा मिळेल आणि वसंत विहार वासियांचा कायमस्वरूपीचा प्रश्न मिटेल. तर महापालिका आणि मध्यंतरी इथले आम आमदार माननीय विजयकुमार देशमुख मला देखील या ठिकाणी येऊन गेले, त्यांनीही रस्त्याची पाहणी केली आहे. इथले नगरसेवक आनंददादा चंदनशिवे यांनीही रस्त्याचे पाहणी, हे ते सध्या त्यांनी प्रयत्नशील आहेत. पण प्रशासनाने एक बैठक घेऊन या ठिकाणी अंकुशे साहेबांचा विषय मिटवून आणि जे आम्हाला ह्या भागातील जे आपत्कालीन मार्ग हा आहे त्याचा विषय कायमस्वरूपी मार्गी लावा.
हा संबंधित परिसर हा वसंत विहारमध्ये येतो. हा बालाजी अ, अ, पॅरा पॅराडाईज व संबंधित पुढं लक्षेट्टी नगर वगैरे ह्या बलदेव हॉस्पिटल ह्या जा नागरिकांना जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. आम्ही वारंवार आम्ही प्रशासनाकडे जातो, मा महापालिकेकडे जातो किंवा आम्हाला हे ह्यांचं अंकुशे जे शेतकरी आहेत तिथले अंकुशे काका, त्यांचा विषय तुम्ही अ, मा निकाली काढा व त्यांना जे त्यांची जी मागणी आहे टी डी आर त्याप्रमाणे द्या नियमाप्रमाणे. व आम्हाला हे रस्ता आम्ही गेल्या वर्षी आमदार साहेबाकडे हा विषय मांडला. आमदार साहेबांनी तात्काळ ह्या रस्त्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. फक्त विषय महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे हा रस्ता राहिलेला आहे. महापालिका चालढकलची भूमिका घेत आहे, संबंधित शेतकऱ्याला प्रतिसाद देत नाही. त्यांनी फे फेऱ्या मारून मारून ते आता सध्याला म्हणजे अ, पाक वैतागून गेलेले आहेत. इथपर्यंत त्यांची परिस्थिती अशी झालेली आहे. आम्ही आयुक्त साहेबांना अजून एकदा विनंती करतो, संबंधित आमचे अ, आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्यापाशी सर्व नागरिकांना घेऊन जाऊन आम्ही संबंधित आयुक्तांची मिटिंग लावून हे तत्काळ विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
महिला वर्गानं आपला संताप व्यक्त करताना निर्माण झालेली समस्या मिटणार तरी केव्हा असा सवाल केला. खड्ड्यांचा आणि दलदलीचा सामना करताना अपघाताचे प्रसंग उभारल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
अ, श्री बालाजी अपार्टमेंट, बालाजी पॅराडाईज अपार्टमेंटमध्ये रा- आम्ही रहिवासी आहोत. तर अ, हा रस्ता जो आहे तो अ, म्हणजे हा रस्ता मुख्य आहे आम्हाला येण्याजाण्यासाठी. तर तो किती दिवस झाला आता प म्हणजे अ, त्याचं कामच होत नाही. आता आमदार साहेब आले, चंदन शिवे स साहेब आले, त्यांना आम्ही किती वेळा वारंवार सांगूनसुद्धा ते एकच गोष्ट करतात की कोर्टात केस चालू आहे. त्यांनी पण पुढाकार घेऊन अ, पालिकेला म्हणजे त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे, त्यांनी हा प्रश्न सोडवायला पाहिजे. कारण हा रस्ता जर बंद झाला तर मग पुढं खूप अवघड होतं. इथं लहान मुलं शाळेची म्हणा, महिला म्हणा, गाडीवरून येत जात असतात. एक दोन वेळा नागरिक पडलेले आहेत.
आता सध्याची परिस्थिती बघतच आहात तुम्ही, केवढं पाणी वगैरे साचलंय आणि रस्ता वगैरे असं खड्डा वगैरे मुळे ना आम्ही स्वतःच आम्ही माझी पूर्ण फॅमिली इथं पडलो आहे. आणि तसाच मी आजारीच होते आणि दवाखान्यात नाही येत होते आणि त्यासल्यात पाण्यात पूर्ण ओली चिंब झाले या पाण्यात आणि डोक्याला पण मार लागला.
ते खड्ड्यामुळं खूप प्रॉब्लेम व्हायला लागला सगळ्यांना. मी एवढंच म्हणते की लवकरात लवकर ह्याचा आम्हाला अ, सोप्यात लवकरात लवकर म्हणजे रस्ता करून द्यावा हीच विनंती करते महापालिकांना.
मी विनंती करते की शेतकऱ्यांचं जे काही प्रॉब्लेम आहे हे रस्ता बनवण्यासाठी त्यांनी स- अ, त्यांनी मदत करण्यासाठी तयार आहे, तर प्लीज सरकारने पण ह्याच्याकडे लक्ष द्यावे. मला खूप त्रास होत आहे, लहान लेकरांना इथनं गाडीवर घेऊन जाताना खूप विचार करून जावं लागतं आहे. भीती वाटते की आपण इथनं पडतो आणि आपला आपला ॲक्सिडेंट होत आहे. तर प्लीज मी सरकारला विनंती करते, सिरियसली कळकळीची विनंती करते, एवढा मोठा वसंत विहार आहे, पुन्हा नाका आहे आणि एवढी मोठी चांगली सिटी म्हणतात या सोलापूरमध्ये, आणि हा रोड एवढा मोठा खड्डा आहे की एवढा खराब आहे, तर आम्हाला वा आम्हालाच वाटतं की आम्ही इथं वसंत विहारमध्ये का राहतो. प्लीज एवढंच विनंती करते की हे रोड लवकरात लवकर करून द्यावे, हे माझी रिक्वेस्ट.
राहुल ह्युंदाई ते अरुणा गॅस गोडाऊन या रस्त्याचा जो तिढा निर्माण झालाय त्यामुळं वाहनधारकांची कसोटीच लागते. जिथं चालणं मुश्किल तिथं गाडी चालवणं हे दिव्य ठरतं.
मी ह्या रस्त्याने आता कमीत कमी एक ते दीड वर्ष, असं दोन वर्षच झाले तरी हा रस्ता आहे असाच खराब आहे. पावसाळ्यात तर इतका बेकार आहे की जाऊ शकत नाही या रस्त्याने. पाऊस पडत असेल तरी या रस्त्यातून पूर्ण पाणी भरलेलं जातं आहे. तरी हे इथं लोकांनी ये जा कशी करायची ही प्रश्न पडतोय की ठीक आहे बरं, जेंट्स जातील येतील, पण महिला लो- वर्गाने कसं जाणार? हे इथल्या अं, नगरसेवक कोण असतील त्यांनी जरा विचार करावा हा रस्त्याचा. विचार करू शकत नाहीत रस्त्यामध्ये इथं. ह्याने ताप तातडीने रस्त्याचा विचार करून ह्याने रस्ता लवकरात लवकर बनवायला पाहिजे.
आता इथं सोलापूरला हे पुणा रोड हे महा म्हणजे महामार्ग हे आहे, ह्याला जोडून हे फक्त वसंत विहारला एकच मार्ग आहे. म्हणजे वसंत विहारला जाण्यासाठी आणि बलदावा हॉस्पिटल आहे, गॅस गोडाऊन आहे आणि वसंत विहारला हे म, तिकडचं जे अवंतीनगरला रोड जे बंद झालं, आयुक्तांना सहित हेच रोडा रोडचं पर्याय आहे जाण्यासाठी, वसंत विहारला जाण्यासाठी. आयुक्तांचे बी घर इथंच आहे, त्यांनी त्या ह्या बाबतीत थोडा विचार करायला पाहिजे की शेतकरीसहित हे रोड त्यांना मंजूर करून त्यांनी द्यायला तयार आहेत. त्यांचं का टी डी आर आहे त्यांचं जे मंजूर करून त्यांना हे पूर्ण रस्ता हे महापालिकाचं एकदम चुकीचं काम आहे की इथं रहिवासी वसंत विहारला भरपूर आहेत. किती जर ॲक्सिडेंट व्हायलेत, किती जण तर लहान लहान पोरं शाळेला जातेत येतेत करतेत, सायकली ॲक्सिडेंट व्हायलेत, त्यामुळे आणि जड वाहतुकीचं प्रमाण जास्त आहे.
इकडं दुधाला येतो आम्ही दूध घालायला. इकडे लोक भरपूर आहेत राहायला. इकडे रस्ता नसल्यामुळं सगळं पाण्याचं सगळं वर्दळ बिरदळ असल्यामुळं पाण्याची लयच हालत आहे इकडं. इकडं पूल बनवावं, एखादा रस्ता चांगला डांबरीकरण बनवावं, इथल्या लोकांना सोय द्यावी. नुसतं कसं नुसतं प्लॉटिंग पाडले की राहायला येते तिकडं लोक, ह्यांना दूध घालायला आम्हाला यावं लागतं. मग दूध घालायला यायचं म्हणजे वाटाणे लुस्कन होती, गाडी कंडते पडते, गाडी दुधाची सांडते, पुढच्या लोकांची दुधाची हालत होते. तर जे काय नगरसेवक हे असतील ह्यांनी हे रस्ता पहिल्यांदा बनवून घ्यावा.
हे अत्यंत आवश्यक आहे रस्ता हे.
नगरपालिकांना आम्ही नाही का टॅक्स भरतो, आम्हाला सुविधा का देत नाही महानगरपालिका? आम्ही म- म्युन्सिपाल्टी बघतो, रोड टॅक्स भरतो, तर नाही का शासनाने नाही का आमच्याकडे लवकर ल- पक्ष प्रकाश टाकून नाही का हे काम नाही का लवकर लवकर करावे, ही शासनाला नम्र विनंती.
आयुक्त, उपायुक्त आणि जे काही इथले अधिकारी आ- आणि खासदार, आमदार यांना विनंती आहे की जुना पुणा नाका ते पूल ते रस्ता, सर्व्हिस रोडचा बी रस जे रस्ता आहे ते बी येणं जाणं तिथं दिक्कत झालेली आहे आणि इथलं बी दिक्कत आहे. आणि जसं गणेशनगरमध्ये अंतर्गत रोड करून दिलेले आहेत त्या पद्धतीने ही मेन रोड करून द्यावं आणि सुविधा करून द्यावं. आणि नागरिकांचं जे काय टॅक्स आहे, अमुक तमुक जे काय भरतात आणि त्या नगरस्थांचं काहीतरी निधी काढून किंवा खासदार आमदारांचे निधी काढून इथं आम्हाला रोड आणि जे काय येणं जाणं सहकार्य करून द्यावं, सुविधा करून द्यावं.
दरम्यान पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी या परिसराला भेट देत नागरिकांशी संवाद साधला. पालिकेनं इथला प्रश्न सोडवावा, अन्यथा जन आंदोलन उभारलं जाईल असा इशारा त्यांनी दिला.
सोलापूर महानगरपालिकेचा जो वसंत विहार म्हणून जो मोठा एरिया आहे सध्या सोलापूर शहरामध्ये डेव्हलप झालेला, त्या वसंत विहारला जाण्याचा जो राहुल हुंडाई राहुल हुंडाई शोरूम जे आहे त्या बाजूला जो शेतकऱ्याच्या कॉम्पन्सेशन न दिल्यामुळं त्या रस्त्याचा वापर या ठिकाणी नवीन रस्ता दोन वेळा टेंडर काढला आणि दोन वेळा तिथली रक्कम रद्द झालेली आहे जी दिलेला निधी आहे. तरी त्या स्तरावर संबंधित शेतकऱ्यांना बोलवून स सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि तो प्रश्न या ठिकाणी मिटवला तर पूर्ण पर्याय रस्ता वसंत विहारला जाण्यासाठी तो मुबलक होईल. नाहीतर आम्हाला हे तर धोरण तर या ठिकाणी महानगरपालिका या ठिकाणी ठेवणार नाही नसेल तर आम्हाला त्या सर्व नागरिकांना घेऊन जनहिताचं आंदोलन या ठिकाणी या शहरामध्ये आम्हाला उभा करावं लागेल.
अवंतीनगरसारख्या समस्या अन्य ठिकाणी देखील दिसून येतात. नागरी सुविधांचे विषय रखडत ठेवायचे, आला दिवस ढकलायचा असा पालिकेचा कारभार लोकांच्या संतापात भर घालणारा ठरत आहे.